नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत पाटण तालुक्यातील ग्रामपंचायत नाडोली या ठिकाणी. आज चर्चेचा विषय म्हणजे बाल चमूंचा बाल बाजार. जिल्हा परिषद शाळा यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे हा बाजार. बघता तुम्ही हा सगळीकडे बाजार कसा चाललेला आहे. लहान लहान मुलांनी बाजार भरवला आहे. इकडे बघा, मसाले आप्पे, वडापाव. आपण विचारूया मुलांना काय केलं, काय केलं बाळा हे? काय बनवलं तुम्ही?
टोमॅटो.
टोमॅटो कसा विकता तुम्ही टोमॅटो?
10ला.
नाव काय?
वैष्णवी लोहार.
भाजी आहे.
कसली भाजी आहे?
मेथीची.
मेथीची भाजी कितीला?
10ला.
10ला.
हो.
10ला एक पेंडी.
हो.
या आपण जरा पालकांच्या पण प्रतिक्रिया घेऊया. पालकांचं म्हणणं काय आहे याच्यावर? तुम्हाला कसं वाटतंय बाल बाजारात तुम्ही आलाय?
छान वाटतंय. पोरांना, लहान मुलांना अनुभव आपला येतो या बाजारातनं. चांगला आहे.
तुमचं कोण विद्यार्थी आहे का याच्यामध्ये?
हो आहे. हो काय आहे आता. <laughs> भाजी विकतात आहे.
काय केलं तिने आज? भाजी कसली भाजी घेतली?
मेथीची. मेथी आहे, कोथिंबीर आहे, इडली.
तुम्ही यासाठी कसं कसं कष्ट घेतलं दिवसभर किंवा सकाळपासून?
कष्ट का घेतोच की, पण त्यातनं पण आपल्या पोरांच्यासाठी सहकार्य करतोय आपलं. आता पोरांना अनुभव येतो ना, कसं ऐकायचं कसं.
शाळेच्या या उपक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल? आज हा बाल बाजारचा शाळेचा उपक्रम शाळेने भरवला आहे.
ते चांगलंच आहे की, का तर आपल्या पोरांनी कसं इथनं पुढं भविष्यात कसं चालायचं, कसं राहायचं हे सगळं कळतं. व्यवहार कसा करायचा हे कळतंय पोरांनी.
कितीला काय विकावं, कसं विकावं हे समजतंय त्यासनी.
आणि काय काय अजून मसाला वगैरे कसा तयार केला? घरी केला का स्वतः केला?
मम्मीनं.
मम्मीने केला.
भाजी.
कुठली भाजी आहे?
मेथी.
मेथी. कितीला आहे, कशी आहे भाजी?
10ला.
10ला किती आहे?
एक.
एक पेंडे 10ला. बर. इथे बघा, वांगी, बटाटा सगळं भरलेला आहे बाजार बऱ्यापैकी. काय काय आहे, काय काय बाजारात?
हो.
तुझं काय आहे?
वडापाव आहे.
वडापाव कसा आहे, कसा येतो वडापाव?
15 रुपये. घ्या वडापाव, घ्या वडापाव.
तुझं काय रे?
वांगी, लिंबू आणि मुळा.
वांगी, लिंबू, मुळा. तुझं काय बाळा?
कांदे.
कांदे कसे कांदे किलो?
कांदे घ्या कांदे.
कसे कांदे किलो?
10 रुपये.
10 रुपयाला किलो. तुझं काय?
माझी बडीशेप 10ला आणि 5ला.
काय विकतोय बाळा तू? काय विकतोयस?
भाजी.
कसली भाजी आहे?
मेथीची.
भाजी कशी आहे मेथीची भाजी?
10 रुपये.
नाव काय तुझं?
रुद्र.
तुझं काय?
बीबी ऐकू. 5 रुपये.
तुझं काय बाळा, नाव काय? नाव सांग तुझं, नाव काय आणि ते काय केलंय, काय विकायला काय आणलंयस बाजारात?
भाज्या.
कसली भाजी?
शाप.
काय तू काय विकतेस बाळा?
मी हरभरा आणि वांग.
कसा वांग कसं आहे?
वांग 10ला पावशेर आणि हरभरा 10ला.
काय विकताय बाळांनो तुम्ही?
10ला 2.
मंचुरियन व भजी.
तर अशा तऱ्हेने खूप चांगला बाजार भरलेला आहे नाडोली या ग्रामपंचायत इथे. या ठिकाणी आहेत ग्रामपंचायत नाडोलीचे सरपंच आहेत सीमा लोहार मॅडम, त्यांना विचारूया की बाल बाजार बद्दल काय त्यांचं मत आहे. मॅडम नमस्कार. बाल बाजार बद्दल तुमचं काय मत आहे की बाल बाजार आजचा मुलांचा भरलेला आहे लहान मुलांचा, तुम्हाला कसं वाटतंय?
भारी वाटत, मस्त वाटत.
आणि यासाठी म्हणजे नियोजन किंवा ह्याचं तयारी कशी केली होती?
व्यवहारातलं ज्ञान यावं म्हणून केलेलं आहे.
जिल्हा प्राथमिक शाळा नाडोली येथील माळी मॅडम, कुंभार मॅडम आणि मोरे मॅडम, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की या सुंदरशा बाल बाजारबद्दल की हा बाल बाजार कसा भरला आणि या बाल बाजारासाठी यांचे काय काय प्रयत्न होते. मॅडम नमस्कार. बाल बाजार हा एकदम सुंदर भरलेला आहे आपल्या नाडोलीमध्ये, ग्रामपंचायत नाडोली येथे, तर ह्याची तयारी तुम्ही कशी केली?
दैनंदिन व्यवहाराला ज्ञानाची जोड यावी यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित करतो आणि गेल्या 8 दिवसापूर्वीच आम्ही विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या की कशा पद्धतीने आपण हा बालबाजार भरवायचा आहे आणि तुम्ही त्यासाठी काय काय करायचं आहे आणि त्या बाजारासाठी आम्हाला पालकांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं आणि त्यामुळेच हा बालबाजार आम्ही चांगल्या पद्धतीने हा उपक्रम आम्ही यशस्वी करू शकलो. कारण आता तुम्ही बघतायत की इथं कितीतरी पालकांचा, ग्रामस्थांचा भरभरून प्रतिसाद ह्या उपक्रमाला मिळालेला आहे.
किती किती ते किती मुलांचा समावेश होता?
अगदी पहिलीपासून सुद्धा आणि धुले सुद्धा, हरगुडेवाडीचे सुद्धा विद्यार्थी आले, इव्हन इंग्लिश मीडियमचे सुद्धा विद्यार्थी काय काय आलेले आहेत. त्यांच्या इथं हा उपक्रम घेतला जात नाही, पण आपल्या मराठी शाळेमध्ये मात्र हा उपक्रम घेतला जातो. तुम्ही बघाल त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे आणि त्यांना स्वतः विकत विकायला किती आवडतं. दरवेळी त्या मुलं आपल्या आई बरोबर जात असतं आणि फक्त आईने घेतलेली घेवाण देवाण ते पाहतं, पण या बाल बाजारामध्ये स्वतः ते घेतात पैसे आणि देतात आणि किती राहिले किती नाही फक्त पळ्यावरती न राहता हे प्रत्यक्षात त्यांना स्व अनुभव मिळतो आणि त्याचा त्यांना खूप आनंद होतो. आता अलीकडे आपण बघतो की नोकरी वगैरे मुलांना मिळत नाही, तर शासनाच्या असं असतं थोडस की मार्केटिंग सुद्धा त्यांना करता आलं पाहिजे. त्यांना त्याची कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता त्यांनी स्वतः आपल्या शेतातून उत्पन्न होणारा जो भाजीपाला आहे तो चांगल्या प्रकारे कसा आपण विक्रीला नेऊ शकतो, ही थोडीशी सुरुवात या बाल बाजारातून करतो आम्ही.
बाल बाजारमध्ये तुम्हाला म्हणजे मुलांचं काय काय म्हणजे तुम्हाला तयारी काय काय दिसली, म्हणजे काय काय मुलांनी काय काय बनवलं, काय वाटतं?
आधी सुरुवातीला तर ते भाजी विक्रेते असतात, त्यांचा पोशाख त्यांनी परिधान केलेला आहे. आमची शाळा हरुगडेवाडी, आमच्या शाळेचा पट कमी आहे. दरवर्षीप्रमाणे नाडोली शाळेत 5 पट आहे आमचा.
किती पट आहे तुमच्या शाळेत? 5 पट. मग 5 पटापैकी 5 जणांनी काय काय तयार केलं? काय बनवलं?
काही काही शेंगा आणलेल्या आहेत, काही काही दुकानमधले प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत आणि नाडोली शाळेच्या सहकार्यामुळे आम्हाला सुद्धा कमी पट असून सुद्धा हा उपक्रम आमचा राबवता आला, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्यासोबत आहे माजी केंद्र प्रमुख सूर्यकांत पवार. आपण जाणून घेऊया बाल बाजाराविषयी त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं बाल बाजाराविषयी काय मत आहे? आज तुम्ही केंद्र प्रमुख आहात, तुम्ही माजी केंद्र प्रमुख होता शाळेवर, तर तुम्हाला हा बराच अनुभव असेल, की मुलांच्या याच्यामध्ये उत्सुकता, मुलांचं तयारी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आहे की बरं झालं, 10 वर्षाचा अनुभव. आणि विद्यार्थींना व्यवहाराची देवाणघेवाण ही मिळावी या हेतून हा बाजार भरवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा व्यवहार कळावेत हे एक त्यामागचं कारण आहे. आणि गणिती तंत्रज्ञानाने आपल्याला चालू हिशेब, व्यवहारिक हिशेब करता यावा या बाजाराचा एक उद्देश आहे.
ग्रामपंचायत नाडोली शाळेच्या याबद्दल तुमचं काय मत आहे की हा सुंदरसा आपला उपक्रम घेतला त्यांनी, काय मत आहे तुमचे?
नाडोली शाळा चांगल्या प्रकारे उपक्रमशील आहे. उपक्रम हे चांगल्या पद्धतीने राबवले जातात. त्यामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री साठे सर हे एक हरवणारे आहेत. त्याचबरोबर आमच्या माझ्या केंद्रातून आलेल्या या खडसरे मॅडम या सुद्धा अतिशय उत्साही आहेत. त्याचबरोबर नवीन आता आलेल्या मॅडम यांनी पण चांगल्या पद्धतीने यामध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये बालबाजाराविषयी महत्त्व पटवून देऊन इथं सुरू केलेलं आहे. त्याला ग्रामस्थांचा, विद्यार्थ्यांचा, पालक, महिला यांचा बी चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे.
या संपूर्ण स्पेशल रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज संपादक डायरेक्टर विराट अशोक कदम. धन्यवाद.